नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे सात हजार पाच क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार चारशे एकोणचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे एकोणसत्तर रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे तीन तीन हजार सत्तावन्न क्विंटल, किमान दर चार हजार सातशे रुपये, कमाल दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पंचेचाळीस रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे तीनशे बारा क्विंटल, किमान दर चार हजार आठशे रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे एकोणचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पाच रुपये जाते लाल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती जळगाव आवक आली आहे एकशे अठरा क्विंटल, किमान दर सात हजार पाचशे रुपये, कमाल दर नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये जाते लाल हरभरा.